नमस्कार Rani Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया मुलांसाठी ब्रेडपासून नवीन रेसिपी. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये एक चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरा, जिरं छान असं फुललं तर एक कांदा बारीक कट केलेला आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या टाकूया आणि परतूया. दोन ते तीन मिनिटं कांदा आणि मिरची परतून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये भाज्या घालूया. इथे मी बारीक कट करून भाज्या ठेवल्या त्या, थोडीशी फरसबी कट केली आहे आणि एक शिमला मिरची बारीक कट केली आहे, ती घालूया आणि परतूया. गॅस मोठा ठेवूनच परतून घ्यायचा आहे. भाज्या खूप जास्त शिजल्या नाही पाहिजे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये आणखीन भाज्या घालू शकता. आता आपण किसून ठेवलेलं गाजर घालूया. दोन मिनिटं गाजर परतून घ्यायचं आहे. इथे आपलं गाजर परतून झालेलं आहे. एक चमच आलं लसणाची पेस्ट घालूया आणि परतूया. एक चमच चिली फ्लेक्स टाकून मिक्स करूया. अर्धा चमच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि एक चमच शेजवान चटणी घालून मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि किसून ठेवलेलं पनीर घालूया. इथे मी दोनशे ग्राम पनीर किसून घेतलेलं आहे. आता आपण हे पनीर परतूया. पनीर परतून झाल्यावरती कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया आणि गॅस बंद करूया. इथे मी एका प्लेटमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. इथे मी सगळ्या ब्रेडच्या कडा कट करून घेतले त्या आणि ब्रेड लाटण्याने लाटून घेतलाय, म्हणजे यामध्ये जे आपण स्टफिंग तयार केले ते व्यवस्थित भरता येईल. ब्रेडमध्ये स्टफिंग भरून साईडने पाणी लावून घ्यायचं आहे आणि बोटाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं स्टफिंग भरलेलं आहे ते बाहेर निघणार नाही. कडा व्यवस्थित बोटाने प्रेस करून घ्यायच्या. अशाच पद्धतीने सगळ्या ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय. पॅन गरम झाला, एक चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की स्टफिंग भरलेला एक एक ब्रेड ठेवायचा आहे. गॅस मिडियमच ठेवून परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटं झाले ती पलटूया. दुसऱ्या पण बाजूने आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. इथे मी सगळे ब्रेड पलटून घेतले. तर आता आपण यावरती एक चमच तेल टाकूया. इथे आपले ब्रेड परतून झाले तर उरलेले ब्रेड आहेत ते पण असेच परतून घ्यायचे. मस्त असं क्रिस्पी परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आतलं स्टफिंग सुद्धा व्यवस्थित भरलेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.